पाण्यातील एक तर एकतर कमतरता होती, ऊन हाय टेम्परेचर होतं, पण निसर्गाच्या ह्याच्यावर आपण मात करून.
माझे माये, माझे माये,
आणि मला वाटत नव्हतं की ह्या डाळिंब प्लॉटची साईज एवढी होईल.
धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये, माझे माये, माझे माये ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, आपल्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं, आपणच तयार करायचं.
नमस्कार, मी सागर गोडसे, शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये फिरत असताना किंवा शेतीतील पिकांना भेट देत असताना ह्या लक्ष्मीनगर ठिकाणी बालाजी गोडसे यांच्या डाळिंबच्या प्लॉटवर दुसऱ्यांदा माझी भेट होत आहे. आणि मला वाटत नव्हतं की ह्या डाळिंब प्लॉटची साईज एवढी होईल, कारण की साईज चांगल्या पद्धतीने एवढा लोड असतानाही साईज चांगली झालेली आहे. तर या सांगोला परिसरामध्ये फिरत असताना विनायक गोडसे आमचे बीएससी ॲग्री मित्र बंधू यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या भागामध्ये शेड्यूल चालू आहे, यांचे कन्सल्टिंग चालू आहे. तर अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी हा प्लॉट मार्गदर्शन केलं आहे आणि साईज चांगली घेतलेली आहे. या प्लॉटला बघतोय आपण, पहिला भार आहे यांचा, तर एवढं मोठं सेटिंग, एवढी चांगली साईज झालेली आहे. आणि ह्या प्लॉटला मार्गदर्शन करणारे आमचे बंधू मित्र विनायकदादा गोडसे यांनी ह्या प्लॉटला मार्गदर्शन केलं. आणि मी बघतोय सांगोला परिसरातील दादांचे वेगवेगळे प्लॉट आहेत, केळीचे प्लॉट आहेत, डाळिंबीचे प्लॉट आहेत. चांगल्यारीत्या मार्गदर्शन करून अत्यंत चांगले प्लॉट साईज असेल, या शेतकऱ्याला कसं उत्पन्न वाढेल या त्यांच्या टेक्निकच्या माध्यमातून ते मार्गदर्शन करत आहेत आणि योगायोग की आज हे हार्वेस्टिंगच्या प्लॉटमध्ये आज भेट झालेली आहे. तरी अत्यंत चांगला प्लॉट आलेला आहे आणि साईज ही चांगली झालेली आहे आणि दरही चांगला मिळालेला आहे. त्यांनी एक वसा घेतलेला की कमी खर्चामध्ये बळीराजाचं कसं जास्तीत जास्त उत्पन्न निघल ह्याच्याकडे यांनी फोकस केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्वलंत उदाहरण या लक्ष्मीनगर गावामध्ये या डाळिंब प्लॉटवर आपल्याला बघायला मिळत आहे. तर या दोघांचंही, असे बळीराजाचंही आणि या कन्सल्टिंग करणाऱ्या माझ्या बंधूंचंही मनापासून धन्यवाद करतो.
नमस्कार, मी विनायक गोवर्धन गोडसे, लक्ष्मीनगर. मी आज लक्ष्मीनगर या गावामध्ये डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि इथल्या माझे बी एस Agriculture झालेलं आहे. मी इथल्या शेतकऱ्यांना, डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मी मार्गदर्शन करतोय. लक्ष्मीनगर असेल, लक्ष्मीनगरच्या इतर भागामध्ये असेल, सांगोल्याच्या भागामध्ये असेल, बऱ्यापैकी डाळिंब शेतकऱ्यांना मी म्हणजे मार्गदर्शन करतोय. त्यांचे पीक कसं घेण्यामध्ये सुरुवातीच्या स्टेजपासून एका लास्ट स्टेजपर्यंत, हार्वेस्टिंगपर्यंत मी एकदम व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करतोय. आणि अशाच एका प्लॉटवर आपण मार्गदर्शन केलेल्या प्लॉटवर आज आपण लक्ष्मीनगर इथं आलोय. त्या शेतकऱ्यांचं आपण मार्गदर्शन म्हणजे मार्गदर्शन केलेल्या प्लॉटचं त्या शेतकऱ्याकडून आपण काय झालंय ते आपण जाणून घेणार आहे. तर मी आज लक्ष्मीनगर इथं आलोय, त्या आपण शेतकऱ्यासोबत संवाद साधू. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. बालाजी सिद्धेश्वर गोडसे.
तुम्ही शेती किती दिवसापासून करताय डाळिंब शेती? दोन वर्ष झाले. आपण ही पहिला बार धरलेला आहे.
हा.
या पहिल्या बारमध्ये तुम्ही सुरुवातीपासून जे काय काय म्हणजे प्रोसेस केली ती तुम्हाला कशी वाटते किंवा काय तुम्ही काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे कशी झाली, व्यवस्थित झाली का कशी झाली?
नाही हो, एक नंबर झाले.
तुम्ही काय काय केलं सुरुवातीपासून, काय म्हणजे सेटिंग आणि ह्याच्यासाठी तुम्ही सुरुवातीपासून मार्गदर्शन कोणाचं घेतलं होतं?
विनायक गोडसे यांचं.
आणि आता जे तुम्ही हे जे हार्वेस्टिंग करताय हे तुम्हाला म्हणजे तुम्ही समाधानी आहे का एवढं तुमच्या झाडावर म्हणजे फळं आहेत किंवा त्याची साईज झालेली आहे त्याच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहे?
हा. हो, समाधानी. हो, समाधानी समाधानी समाधानी.
उन्हाळ्यातली परिस्थिती म्हणजे हा म्हणजे असं वाटत होतं की मला ह्या डाळिंबाचं म्हणजे पूर्ण हे संपल्यासारखं वाटत होतं मला, कारण पाण्यातील एक तर एकतर कमतरता होती, ऊन हाय टेम्परेचर होतं.
बरकत से एक माल लिया है, माल सरलोट लिया है, अस्सी अट्ठासी रुपया में माल लिया है। माल का साइज, कलर, शाइनिंग सब ठीक है, कटिंग भी अच्छा से हो रहा है, कोई प्रॉब्लम नहीं है। माल बोले तो पचास ग्राम से लेके चार सौ अवधि तक साइज है माल का। माल कलर शाइनिंग माल का सब कुछ अच्छा है। माल अभी हम लोग और भी कहीं काटे हैं, लेकिन उससे इसका क्वालिटी थोड़ा हमको बेहतरीन लगता है। कटिंग किया सुबह से कोई प्रॉब्लम नहीं है। अभी माल भी एकदम झाड़ में बहुत है।
तिथून पुढं थोडासा ग्रीप भेटली आणि तिथून मी माझ्या कौशल्याने किंवा माझ्या नॉलेजच्या जोरावर मी ह्या प्लॉटला म्हणजे एकदम जोरावर म्हणजे एकदम प्रॉपरली लक्ष घालून ह्या म्हणजे प्लॉटची साईज असेल किंवा प्लॉटचे सगळ्या बाबतीत ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी करून मी एकदम लास्टच्या स्टेपला प्लॉट आणलेला आहे आणि साईजमध्ये पण मला बऱ्याच अडचणी आल्या, म्हणजे साईज करण्यामध्ये ह्या करण्यामध्ये मला बऱ्याच अडचणी आल्या. पण मी मला मी ठरवलं होतं की ह्या प्लॉटचे आपण साईज करून द्यायचे आणि शेतकऱ्याला आपल्याला अ, भरघोस एक उत्पादन काढून द्यायचं आहे. त्या अ, जोरावर मी शंभर टक्के त्यांना स्ट्रिक्टली जे काही शेड्यूल असेल मग ते अ, एकदम फॉलो केलं. शेतकऱ्यांनी पण ते एकदम प्रॉपरली फॉलो केल्यामुळं ह्या गोष्टींचा शेतकऱ्याला पण फायदा झाला आणि मला ह्या ए- एरियामध्ये म्हणजे अ, काढून लोकांना दाखवायचं होतं की मला ह्या उन्हाळ्यातल्या ह्याच्यामध्ये परिस्थितीमध्ये किती बदल होता आणि आता ज्या हार्वेस्टिंगच्या वेळेस जे बदल झालेत मला ते अ, बदल घडवून आणायचे होते आणि शेतकऱ्याला ते अ, ठामपणे सांगून द्यायचं होतं की आपण हे अ, शेती किंवा आपण हे डाळिंब पीक हे शंभर टक्के आपण सक्सेसफुल करू शकतो. अ, आता कसं झालंय की शेतकरी म्हणजे भरमसाठ खर्च करतोय, पण त्याचं प्रॉपरली नॉ म्हणजे जर प्रॉपरली जर खत गेलं पण त्याचा भरमसाठ जो अ, वापर करायला लोक आता शेतकरी करतात त्याची करायची काही सुद्धा गरज नाही. प्रॉपरली जर त्या त्या स्टेजेसला त्या त्या वेळेस जर प्रॉपरली खत गेलं मग ते त्या त्या म्हणजे कंपनीचं शेड्यूल असेल किंवा कंपनीच्या ज्या अ, हे असतात म्हणजे डोस दिलेला असते त्याप्रमाणे जर आपण डोस डोसेस जर देत गेलो तर त्या गोष्टी आपण अ, शेतकऱ्यांना पण कमी खर्चात होतात आणि त्याचे रिझल्ट पण एकदम शे- म्हणजे पिकाला एकदम व्यवस्थित येतात. शेतकऱ्यांचं भलं होणं हेच एक पहिलं ब्रीदवाक्य आहे. कारण शेतकरी ज्यावेळेस शेतीमध्ये पहिल्यांदा उतरतो त्यावेळेस त्या शेतात म्हणजे त्याच्याकडे थोडंसं भांडवल कमी असते. प्लॉट आपण म्हणजे अ, लक्ष्मीनगर असेल, लक्ष्मीनगरच्या आजूबाजूला असेल, सांगोला तालुक्यात असेल, पंढरपूर, खर्डी ह्या भागामध्ये असेल, आपण अशा वेगवेगळ्या पिकामध्ये काम करतोय. आता सध्या माझ्याकडे डाळिंब असेल, केळी असेल, अ, म्हणजे भाजीपाला असेल, ह्याच्यामध्ये पण काम करतोय आपण. सगळ्यात जास्त आता सध्या आपल्या अ, गावामध्ये अ, ह्याचे अ, डाळिंबाचे प्लॉट माझ्याकडे भरपूर आहेत. हे निसर्ग म्हणजे शेतकऱ्यांना निसर्गाची पण अ, ही लागते, साथ लागते, पण निसर्गाच्या स- अ, आपल्याला निसर्गाचा साथ लागते शंभर टक्के, पण निसर्गाच्या ह्याच्यावर आपण मात करून आपल्याला जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर आपल्याला तुम्ही आमच्यासोबत काम केलं पाहिजे. आम्ही तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन देऊ. तुम्हाला बाकीच्या ज्या तुमच्या प्लॉटमध्ये ज्या कमतरता आहेत, ज्या तुमच्या प्लॉटमध्ये ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आपण त्या त्या वेळेस त्या त्या वेळेस तुम्हाला मार्गदर्शन करून आम्ही तुम्हाला सक्सेस करू शकतो. तर तुम्हाला पण अशा मार्गदर्शनाची गरज असेल तर आम्ही तुम्हाला तिथे येऊन तुमच्या ज्या प्लॉटनुसार त्या त्या तुमच्या कमतरता असेल, तुमच्या काय असतील ते ते आपण एकदम व्यवस्थित करू शकतो.
मार्केट आपण तयार करायचं, आपणच तयार करायचं.